समसंख्या. बघा, हा पहिला प्रकार आहे की समसंख्या, ज्याला आपण इंग्रजीमध्ये even number, EVEN, even number.
Even number. Even.
Even number म्हणजे समसंख्या असते. आपल्याला त्याचं इंग्रजीमध्ये नाव माहीत असणं गरजेचं आहे. मग समसंख्या म्हणजे काय? समसंख्येवर दरवेळेस आपल्याला प्रश्न आलेले आहेत की बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक असतो, त्या संख्येस समसंख्या समसंख्या असे म्हणतात.
संख्या असे म्हणतात.
समसंख्या असे म्हणतात. बघा, आता उदाहरणार्थ आता समसंख्येमध्ये बघा, उदाहरणार्थ समजा 2560, एकक स्थानचा अंक किती आहे? 0 आहे, म्हणजे ही संख्या समसंख्या आहे. हे 7564, इथे एकक स्थानचा अंक किती आहे? 4, म्हणजे ही संख्या समसंख्या आहे. मग हे बघा, 3527, ही संख्या काय आहे? समसंख्या आहे. त्यास आपल्याला करता येतं. त्यानंतर बघा, हे 8 इथं घेतलं आपण, मग जाऊन ते बघा 7 असेल तर ते येणार नाही, परंतु हे 8 आलं की ती समसंख्या झाली. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे शेवटचा अंक तर 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक असेल तर त्या संख्येला आपण काय म्हणतो? समसंख्या असं म्हणतो. आता त्यानंतर दुसरं बघा, नंबर 2 ला विषम संख्या. विषम संख्या, तर विषम संख्येला आपण ऑड नंबर काय म्हणतो आपण त्याला? Odd number. मग विषम संख्या कोणती आहे लक्षात घ्या. विषम संख्या आपल्याला कोणत्या संख्येला विषम संख्या असं म्हणायचं आहे की ज्या संख्येच्या बघा एकक स्थानचा अंक 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा असतो, त्या संख्येला आपण विषम संख्या असे म्हणतो. ती विषम संख्या आहे. मग उदाहरणार्थ बघा, फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ 8523, एकक स्थानचा अंक किती आहे? 3 आहे. 7527, शेवटचा अंक बघा 7 आहे की नाही, म्हणजे ती काय आहे? ती विषम आहे. 3569, याही संख्येचा शेवटचा अंक 9 आहे. शेवटचा अंक फक्त पाहायचा, म्हणजे एकक स्थानचा अंक बघायचा. तो जर आपल्याला 1, 3, 5, 7, 9 यापैकी आढळत असेल तर त्या संख्येला आपण विषम संख्या असे म्हणतो. तर हे विषम संख्या आहे. त्यानंतर जो तिसऱ्या प्रकारामध्ये आहे, तर तिसऱ्या प्रकारामध्ये बघा आता आपल्याला काय येते, तर तिसऱ्यामध्ये आपल्याला आहे मूळ संख्या.
तिसरा प्रकार काय आहे? मूळ संख्या. मग मूळ संख्या आपण कोणाला म्हणतो की ज्या संख्येला
स्वतः
एक व एक व
एक व स्वतः तीच संख्या.
स्वतः तीच संख्या, एक व स्वतः तीच संख्या, हे एक व स्वतः तीच संख्या हे दोनच
याशिवाय हे दोन
विभाजक
विभाजक असतात.
असतात,
या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात.
त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. की कोणत्याही संख्येला बघा एक व स्वतः तीच संख्या, हे दोनच विभाजक जर आपल्याला आढळले तर आपण त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ बघा, आता तुम्ही जर पाहिलं उदाहरणार्थ समजा हे 17 आहे, 17चा जर विचार केला तर 17ला केवळ दोनच विभाजक आहेत, एक व स्वतः तीच संख्या, म्हणजे हे 17 मूळ संख्या आहे.
तीच संख्या.
त्यानंतर बघा 23, 23 या संख्येला देखील दोन विभाजक आहेत, एक व स्वतः तीच संख्या, म्हणजे हे पण काय आहे, हे मूळ संख्या आहे. मग ज्या संख्येला आणखी एक त्याची व्याख्या केली जाते, ज्या संख्येला फक्त स्वतःनेच भाग जातो, इतर संख्येने भाग जात नाही, त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. तर हे मूळ संख्येमध्ये येतं. आता बघा आपल्याला 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या बघायच्या आहेत. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या कशा आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. बघा मूळ संख्येमध्ये
3 5 7 11 13 17 19 23 29 31 31, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 77, 71, 73, 79, 77, 79, 83, 89, 97,
बघा, ह्या 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आहेत. प्रत्येक वेळी परीक्षेमध्ये मूळ संख्येवर एक किंवा दोन प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यासाठी मूळ संख्या आपल्याला चांगल्या प्रकारे आल्या पाहिजेत, त्या पाठ झाल्या पाहिजेत आणि त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. बघा, आता हे 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 77.
5, 7, 11, 13, 17, 19, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 77.
आता 77 नाही होणार, 77 नाहीये. कारण 77 का नाही रे? कारण 77 ला काय होतंय रे? 11ने भाग जातो, 7ने भाग जातो, मग त्याला मूळ म्हणता येईल का? नाही. असं हुडकायचं. बघा, 79, 83, 89 आणि 97 असे एकूण 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आपल्याला आहेत. यांचा खूप आपल्याला अभ्यास करावा लागेल. याच्यावरती नेहमीच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. हे सगळ्या विद्यार्थ्यांनी मूळ संख्या पाठच करायच्या आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. बघा, आता हे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण संयुक्त संख्या याकडे वळूया. ही संयुक्त संख्या कोणत्या आहेत? बघा, आता इथे 4 नंबर शेवटची जी आहे आपल्याला ती शिकायची आहे, संयुक्त संख्या. तर संयुक्त संख्या कशाला म्हणतात ती आपण पाहूया. की ज्या संख्येला, बघा, ज्या संख्येला 2 पेक्षा, बघा, ज्या संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात,
असतात.
ज्या संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्येस संयुक्त संख्या, संयुक्त संख्या असे म्हणतात.
बघा की ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतील त्या संख्येचा आपण संयुक्त संख्या असे म्हणतो. त्यामध्ये बघा हे 25, 25 ही संयुक्त संख्या आहे. मग त्याला 5 ने भाग जातोय, आहे का नाही? एक दुसऱ्या एका तरी संख्येने भाग गेला तर ती संयुक्त असते. समजा 30 आहे, 30 ला बघा 5 न जातोय, 2 न जातोय, 3 न जातोय, म्हणून ती संयुक्त संख्या आहे. आलं का लक्षात? तर बघा तुम्ही सम, विषम, मूळ, संयुक्त या चारही संख्या तुम्हाला चांगल्या प्रकारे पाठ करायच्या आहेत, कारण याच्यावर आधारित आपल्याला नेहमी प्रश्न परीक्षेत आलेले आहेत. ठीक आहे.